काल प्रवीणदादा गायकवाडांवर जो हल्ला झाला त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो. काल जर आपण बघितलं, दीपक काटे, ज्याच्यावर अनेक केसेस आहेत, तो भाजपचा युवा मोर्चाचा पदाधिकारी आहे. स्वतःच्या भावाला त्यांनी त्या ठिकाणी मारले. दुर्दैव असं, तो जेलमध्ये 7 वर्ष जाऊन आलेला आहे. पुणे एअरपोर्टवर लाईव्ह काडतुसं आणि बंदूक घेऊन विमान हायजॅक करायला चालला होता का काय, आणि भाजपचा पदाधिकारी याने काल प्रवीणदादा गायकवाडांना रस्त्यावर ओढलं, त्यांच्यावर शाई टाकली. आमचं पूर्णपणे म्हणणं आहे की पोलीस प्रशासनसुद्धा याच्यामध्ये सहभागी आहे, कारण का इंटेल असतं, इंटेलिजन्स असतं की कोण लोक उभी आहेत, कशासाठी उभी आहेत, काय करणार आहे, याचा अंदाज पोलीस प्रशासनाला असावा. आणि तो अंदाज असताना सुद्धा हे कृत्य त्या ठिकाणी घडलं असेल तर मुद्दामून सरकारने सुद्धा त्या दीपक काटेला पाठिंबा दिला आणि दीपक काटेच्या माध्यमातून पुरोगामी विचाराच्या एका कार्यकर्त्या.